वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नांदगाव तालुक्यातील भार्डी येथे श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताह सोहळा कार्यक्रम चालू. सर्व वारकरी भाविक भक्तांना कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की सरोदे परिवाराच्या वतीने भार्डी येथे श्रीमद भागवत कथा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा गुरुवारी हरिभक्त परायण शुक्लाजी महाराज त्र्यंबकेश्वर यांच्या गोड रसाळ वाणीतून कथा संपन्न होत आहे. तरी सर्व ग्रामस्थ व परिसरातील भाविक भक्तांनी कथा अमृताचा अवश्य लाभ घ्यावा. दिनांक 17/5/2025 ते शनिवार दिनांक 24/5/2025 पर्यंत कथाकार श्रीमद भागवत कथा प्रवक्ते परमपूज्य गुरुवर्य शुक्ला गुरुजी त्र्यंबकेश्वर. हरिपाठ सायंकाळी 5:30 ते 6:30 वाजता. कथेची वेळ असेल सायंकाळी 7 ते 9 वाजता. अन्नदाते समस्त सरोदे परिवार. संत भोजन रात्री 9 ते 10. कार्यक्रमाची सांगता दिनांक 24/5/2025 रोजी शनिवारी होईल. गुरुवारी हरिभक्त परायण संजय महाराज दुकले, जळगाव यांचे सकाळी 7:30 ते 9:30 काल्याचे कीर्तन व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. वंदे महाराष्ट्र TV news, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
गिरा नंद भयो जय कन्हैया लाल की. यशोदा को लालो भयो जय कन्हैया लाल की. नंद गिरा नंद भयो जय कन्हैया लाल की. यशोदा को लालो भयो जय कन्हैया लाल. नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की. यशोदा को लालो भयो जय कन्हैया.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.